काय म्हणतोस
कसे आहात तुम्ही?
तू? कसा आहेस?
एकदम
अरे ये.
एकदम फिट व्हायचं हा ना?
हा, भेटून आलो. हा, मला इथे आणलं या लोकांनी, मला इथे घेऊन आले. मी पडलो होतो तिकडे बांद्राला.
हो, मी सांगितलं तू माझा किती जुना मित्र आहेस ते.
अरे बापरे.
ये जब इसकी शादी होगी ना तभी हनीमून के लिए मेरे येऊर के फार्म पे आया था.
हा, येऊन
कितवा वर्ष होतं ते?
First second year.
कधी लग्न झालं होतं तुझं?
हा, 93.
94, 95,
ठीक नहीं एकदम पूरा.
कितना साल हो गया देखो, 30 इयर्स.
बाप, कसे तुम्ही?
एकदम मस्त. आता आम्ही असं ठरवलंय, तुझी सगळी जबाबदारी आता तू माझ्यावर सोडून दे.
काय करू सांग?
आता शिंदे साहेबांनी मला पाठवलंय. हा, त्यांनी तुला तर मदत आता काल आमचे मंगेशजी आले होते ना.
थोडं तिकडे
हा.
हा, आणि आता आम्ही असं ठरवलंय की तुझं सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला फॅसिलिटी, तुला जगवायचं 100 वर्ष.
काय करू मी सांग? तो तिकडनं टीव्ही नाही.
100 वर्ष. नक्की नक्की.
बरोबर की नाही? तर तू सगळं काही ट्रीटमेंट, हे पण आपले मित्रच आहेत. आमची वानर सेना म्हणून एक, मी त्याचा सदस्य आहे.
वानस मी इथे. अरे वा, जॉईन करतोय का?
सदस्य
खरं सांगतोय, जॉईन करतोय.
हा, तर काय झालंय जॉईन म्हणजे आता तू आधी बरा हो रे बाबा, नंतर सगळं जॉईन करू.
हो.
काय झालंय, त्या वानर सेनेच्या माध्यमातून, जे वानर सेनेचे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशचे आणि मोठे अधिकारी आहेत, तर त्यांचे कार्यक्रम सगळीकडे होत असतात आणि ते काय करतात, असं मेडिकली जी जी काही मदत करायची असतात ना, ते आव्हान करतात लोकांना.
अच्छा. अच्छा.
आव्हान केल्यानंतर मग लोक फंड्स देतात. आता तुला जेव्हा आव्हान केलं होतं ना 2 महिन्यापूर्वी, तुझं पर्सनल अकाउंटमध्ये वगैरे पैसे गेलेले आहेत ऑलरेडी.
नक्की. अच्छा.
हा, आणि अजूनही काही कलेक्शन दिया क्या?
आज शाम को आने, आज शाम को आ रहे हैं
हा, तर
आज देणार.
अजीत भैया और धनंजय सिंह.
अजूनही कलेक्शन झालेलं आहे. धनंजय सिंग आणि अजित भैया म्हणून येतील, ते अजून तुला कॅश देतील.
अच्छा.
पण ते पैसे आता तू असे घालवू नकोस.
नाही नाही नाही, डायरेक्ट बायकोच्या अकाउंट मध्ये.
नाही, मी काय सांगितलं त्यांना, एक ट्रस्ट करायची तुझी बायकोची, म्हणजे उगाच ते वाया जाणार नाही.
अच्छा, हो.
आणि डोक्याला जरा शांत ठेव, सगळ्यांशी भांडण करू नकोस.
शांत. नाही नाही नाही.
आता वय झालेलं आहे आपलं, शांतपणे आयुष्य जगायचं.
हो हो. आता कोचिंग करायचं, शांत कोचिंग करायचं.
तुला आता एकदम मस्त मैदानात आणून, रस्त्यावर नाही, मैदानात.
नक्की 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 सर.
हा, आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे, लॉंग लाईफ, जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी Pratap sarnik आणि Eknath Shinde साहेब तुझ्या बरोबर आहे.
हो. Long life.
काही टेन्शन घ्यायचं नाही.
Thank you, thank you.
आता हे डॉक्टर पॉलला मी घेऊन आलोय, या इकडे.
आपण 2 हॉस्पिटल केलेले आहेत माझ्या आईच्या नावानं.
अच्छा. अच्छा.
तर हे आता ह्यांना मी सांगितलंय की पूर्ण जी जबाबदारी आहे मेडिकल, आता यांच्याकडनं सगळे रिपोर्ट घेणार.
अच्छा.
तुझं लिव्हर बिव्हर, आता तुझं लिव्हर एकदम फ्रेश असणार ना?
हा, प्रेशर आहे.
लिव्हरला तू त्रासच दिला नाही ना आयुष्यात काय?
काय ते नाही, दारू बंद केली, 6 महिने झाले.
आता किती, अरे हो 6 महिने झाले, पण त्याच्या अगोदर किती वर्ष?
हा, तिथे अगोदर ते ऑस्ट्रेलियामध्ये होतो.
हा, तर आता असं ठरलंय की ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडीमध्ये जे जे तुला गरजा असतील शरीरामध्ये, हा ते सगळे हे डॉक्टर कॉल आता सगळे रिपोर्ट घेणार,
हो. नक्की नक्की नक्की. And because main thing, मेरी बीवी अँड्रिया कांबळी, ती बघते सर माझी सगळं.
सगळं बघतंय. आणि भांडण किती करतोस तिच्याबरोबर मग?
नाही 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 करायचं, नाही करत, नाही सर.
आता नाही करत, आधी किती करायचं? आधी करायचंच थोडं थोडं, जाऊ दे, पण आता सोडून दे.
अच्छा.
आता जे असेल ते शांतपणे सगळं. आता तू काही काळजी करायची नाही, मस्तपैकी एन्जॉय करायचं लाईफ.
नाही,
हा, आणि सगळं काही तुला सुविधा वगैरे सगळं आम्ही देऊ. हा, मला Eknath Shinde साहेबांनी खास तुला भेटायला पाठवलं.
thank you.
मी सांगितलं माझा फक्त तो 30 वर्ष जुना मित्र आहे,
अच्छा.
सगळ्या जुन्या आठवणी वगैरे सांगितलं मी. हा,
तुमचे ऑफ.
वानर सेना त्याचं नाव आहे. जेव्हा कुठलाही एखादा पेशंट आजारी पडतो आणि त्याला जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेस ही वानर सेना पूर्ण देशातून काही जे लोक आहेत त्यांना आवाहन करते की ह्या माध्यमातून हा पेशंट आहे आणि याला पैशाची गरज आहे. आणि ती वानर सेना आवाहन केल्यानंतर महिना 2 महिन्यामध्येच खूप लोक जे मदत करायची इच्छा ज्यांची असते ती लोक मदत करतात. काही महिन्यापूर्वीच वानर सेनेचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, कारण मी त्या संस्थेचा मी सुद्धा एक सदस्य आहे म्हणून काम करतोय. तर त्यांनी आवाहन केलं होतं, Vinod kambli च्या खात्यामध्ये काही पैसे पण ऑलरेडी जमा झाले, कारण डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करायला सांगितलं होते. काही स्वयंसेवी ज्या संस्था आहे आमच्यासारखे काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जवळजवळ 20 एक लाख रुपये आज जमा झाले. ते 20 लाख रुपये संध्याकाळी ते सगळे येणार आहेत, खास उत्तर प्रदेशवरून येणार आहेत, कारण हे वानर सेनेचे जे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशमध्ये आहेत, तर ते येणार आहेत, ते देणार आहेत. आम्ही आज हा निर्णय घेतला कारण Eknath Shinde साहेबांनी मला आज Vinod kambli ची भेट घ्यायला इथं पाठवलं. काल मंगेश चिवटे या ठिकाणी जे आमचे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत ते येऊन गेले आणि Eknath Shinde साहेबांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून 5 लाखाची मदत पण जाहीर केली. ते 5 लाख, परत त्याच्या अकाउंटमध्ये काही पैसे जमा झाले ते एक 4-5 लाख आणि अजून एक 20 लाख, म्हणजे 30 लाख रुपयाची मदत ही Vinod kambli च्या पत्नीच्या नावानं ही जमा केली जाईल. अजूनही आव्हान काही आमचं जे झालेलं आहे त्या माध्यमातून जो निधी येईल तोही त्याच्या पत्नीच्या नावाने जमा केला जाईल. परंतु महत्वाची गोष्ट जी आहे ते फक्त ही टेम्पररी ट्रीटमेंट आहे, परमनंट ट्रीटमेंट जी आहे, काही जे आजार आहेत या आजाराची आता छाननी होते आणि लगेच डॉक्टरांना 1-2 दिवसात सगळी माहिती मिळेल. तर जे काय आजार आहे त्याचा पूर्ण उपचार करण्याची जबाबदारी आता आम्ही उचललेली आहे. म्हणजे Vinod kambli ला ज्या ज्या वेळेस वैद्यकीय उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे हे हॉस्पिटल, इंदिराबाई बाबूराव सरनाईक हे हॉस्पिटल आणि त्याचबरोबर आकृती हॉस्पिटल जे आता या ज्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, हे 3 हॉस्पिटल Vinod kambli च्या वैद्यकीय सेवेसाठी आयुष्यभर त्याला जी काही वैद्यकीय मदत लागेल त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि फ्री ऑफ चार्ज पूर्ण उपचाराचा खर्च आणि पूर्ण औषध आहे ही आमच्या ह्या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात येईल. डॉक्टर इंदिराबाई बाबूराव सरनाईक आणि गंगूबाई शिंदे हॉस्पिटलचे इन्चार्ज डॉक्टर पॉल आहेत, त्यांना ही जबाबदारी दिलेली डॉक्टर ठाकूर आहेत, त्यांनीही जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे त्या 3 हॉस्पिटलच्या माध्यमातून हा सगळं खर्च त्याचा आयुष्यभर केला जाईल. योगायोगानं आज ख्रिसमस आहे आणि Vinod kambli ची बायको ख्रिश्चन आहे, त्यामुळे तो बायकोवर प्रचंड प्रेम करतो आणि त्याचे बायको आज भेटायला येणार आहे म्हणून डॉक्टर ठाकूरांनी, शैलेश ठाकूरांनी एक हॉस्पिटलमध्येच एक रूम, ख्रिसमस रूम आणि त्या रूममध्ये त्याला आता शिफ्ट करणार आहे, जेणेकरून केक वगैरे कापता येईल. आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा देताना Vinod kambli नी मैदानावर डबल सेंचुरी पण बऱ्याच वेळा मारलेले आहेत, परंतु मी त्याला सांगितलं की आयुष्याची सेंचुरी आता तुला मारायची आहे, तुला अजून जगायचं आहे, तुझ्यासारखे Vinod kambli ह्या देशामध्ये अजूनही तयार करायचे क्रिकेटच्या माध्यमातून. असे Vinod kambli, असे सचिन तेंडुलकर ह्या देशामध्ये जर झाले तर भविष्याचं जे क्रिकेट आहे भारताचं अजून उज्ज्वल.